हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, दाजीबा आले दाजीबा. ऐका दाजीबा आले दाजीबा, ऐका दाजीबा आले दाजीबा. यावं लागेल काय मला? यावं लागेल. हम्म? दाजी आलं तुमचं कामावरून. कॅडबरीची वाट बघत लेक बाई, ही काय उगा आडवी नाही आली बाय, कॅडबरीची वाट बघत होती काय मग.
उचलू का? गाडी फक्त.
हा.
गाडी फक्त उचलू.
बया, तुमचं दाजी उचलायला लागल्यात आता भाऊ बहिणीनो.
ते बिन केलं नाही.
चला उचला.
जमले का?
हा, थांबा. दोन्ही ना. ओ ओ my God, गाडी लावली का नीट? गोणी धरली पोटावर तुमच्या दाजींनी, बघितलं का? हो का?
गोणी घसरली आता.
घसरली होय. पोटात दुखल राहून द्या एवढं ही. कसा आळा टाकलाय. बाजारची पिशवी आहे भावा बहिणींना. कसं टाकलाय बघ की बाय. अयो, बंदच तुटला रे देवा. अगं अगं, धर धर धर. हा, चल. बघा.
काय आहे, गोणी आहे ना.
हा?
इथं गळकी आहे, त्याच्यामुळे असं थोडं घ्यावं लागणार आहे.
पाणी.
चला भाऊ बहिणीनं, आलं तुमचं दाजी आल्या तर या. गेल तर सकाळी काय गडबडीत कामाला. काय तू पिशवी तुझ्या म्हणे का कोपऱ्या पिपऱ्यात एखाद्या पिशवी आणून ठेवले का मी? ए, घेऊन या पप्पाची पिशवी. पप्पाच्या पिशवीत खावा आणलाय, डेअरी मिल्क आणलंय भाऊ बहिणीनं, डेअरी मिल्क. हा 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 बा जा, पिशवी ठेवू जा तिकडं. हा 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 बघा, अग बाई, पाणी झालं काय?
काय नाही.
धरी हातात. चला सेलिब्रेशन, 200K YouTube फॅमिलीचं सेलिब्रेशन करू. चला भाऊ बहिणींनो.
दे इकडे, मी खोलते, नाही तर तू खोल.
बघू कसं आहे हा. <laughs> Yo my God, yo my God, yo my God, तुटून फुटून आलंय. Yo my God, yo my God, yo my God. अगं बाय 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 बाय, हे तर वेगळंच आहे model. Yo my God, yo my God. चला भाऊ बहिणीनो, कॅडबरी खायला चला. कॅडबरी धरा,
नाही.
खावा खावा. पियाला दी, अपूर्वाला दी, पप्पाला दी.
केवढं देऊ?
दे ना.
आणि इकडं देत.
चला भाऊ बहिणीनो, कॅडबरी खायला. अगं जा ना, सांडू नका खाली, मुंग्या होत्या तिकडं. इथं एक तुकडा कॅडबरी खायला चला.
तर हो काही डेअरी मिल्क आणलं होतं भावा बहिणीनो, डेअरी मिल्क. तर सगळ्यांनी खायला चला. पोरींना दिलंय तिकडं, इकडं हे ठेवलंय मी. सगळ्यांनी खायला चला डेअरी मिल्क. होय वा. ठेव. पियाला दिले का?
हा.
कस काय लागते डेअरी मिल्क?
लय भारी लागतं. मग आपण शेंगदाण्याचे आणलेले. मग आपण हीच होती फक्त.
नाही, सिल्क आणलेली माझं.
ही कोणती आहे?
हिला दिली का? तुला नव्हती दिली होय?
तिने तुकडे दिलते असे.
थांब. अजून देते. धर. तुला दिली ना? मग तू किती घेतली होती?
एक तुकडा.
हा.
अर्धा खाल्ले.
तिने तीन तुकडे.
धर. चला भाऊ बहिणींनो, डेअरी मिल्क खायला.
थोडं जीव मला लय गोड चटणी आवडते.
खाली सांडू नका गे पोरीनं, मुंग्या होत्या त्या. बाजार ही घेऊन आलं तुमचं दाजी, डेअरी मिल्क घेऊन आलं.
सकाळी लय लवकर सकाळी गेलो इथून. चहा पिऊन नसता.
झालं सेलेब्रेशन 200K YouTube फॅमिलीचं. तुम्ही पण या डेअरी मिल्क खायला.
भारी लागते का?
देऊ का?
हो, आपल्याला ते गुळचट नाही आवडत, तिखट किती बी. हा,
पाणी आण जागं पळ, पाणी घेऊन ये.
संपली का?
हा हा हा, त्यात टाकते कॅडबरी.
कॅडबरीच खायच्या पोरी म्हणजे.
हे टाकते कॅडबरी.
10 धावालेच घेऊन यायचे होतं बरं का 5. पण चला जाऊन द्या म्हणलं आता काय.
कशाचा?
तसंच कागद असायचं यात टाक आणि फ्रीजमध्ये ठेव.
एक तुकडा घेते.
हा घे धर कागद मी. तरी वाळायला लावलं.
काय कॅडबरी म्हणजे ती लई गुळचट लागती त्या
चॉकलेटची असते.
चॉकलेटची. त्याला ठेवा, त्या पिल्लूला ठेवा ना.
तिला दिली.
बघून पाणी
तिचा हिस्सा राहिलाय की त्यो तिचा.
कुणाचा?
तिने नाही खाल्ली.
अजून ती दोन तिला, तू दोन घे आणि आपल्याला दोन. तुम्हाला एवढी मोठी दिली होती, मी काय केली?
खाल्ली ती राहिली ना मग तिला तिला नव्हती दिली लई.
जा अजून तिला द्यायचा. जर न्यायचा न्यायचं तिकडे, इथं सांडू नको.
सगळी वय.
न्यायचं सगळे.
तिला बी द्या. काय येताना बाजरी घेऊन आलो. काय आपलं घरात धान्य असलं ना खायचं म्हणजे टेन्शन नाही. आता आपलं कसं आहे, प्रत्येक पगाराला आहे ना एक एक गोणी आणायची, दोन दोन गोणी आणायची.
म्हणजे टेन्शन नाही.
हा. आणि त्यात बाजरीची भाकर.
असं नका ठेवी जावं भिजायला. ही फर्निचर पाण्याने भिजवून खराब करता का?
मग आता खाली ठेवायचं का सामान?
अरे अपूर्वा, गिजर लाव राम पाण्याला. गिजर म्हणलं पाणी आंघोळ व्हायला. आरच जाम फपडा जाम खाल्ला येता येता तो.
का म्हणलं सकाळीच गेले तर इथून ना.
दोन दोन कंटेनर पुढं चालले होतं, उगं फपडा उधाळा सारा आगाव. मग आता तिथं दिवसभर गोण्या खाली केलेच ना, मग त्याचं काय
आता तुम्ही तर म्हणला एवढ्या गाड्या नव्हत्या, आवक नव्हती आली.
हा, मग नव्हती, मग आता चालूच आहे ना, चौघ जणच होतो ना आम्ही. तिघ जण काल लावली होती, मग ती तिघ जणाला थांबल्यामुळं मग सकाळी लावून दिलं त्यांना घरी. मग आम्ही गेलो.
हो का? खाल्लंय मी कॅडबरी. हो का, मला ढेकर बी यायला लागली ती आता. काही म्हणा ना, काय जर उलट खाल्लं आणि पाणी पिलं की मला डरा डरा ढेकरच चालू होत्यात का मग काही.
गारच लागतं येतं नाही.
अरे देवा. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय करते. आलाय तुमचा दाजी आता घरी.